मागून घे, मागून मागून मार, मागून.
तर चरवली ते डायरेक्ट गाडीच बुडायला लागली होती, नशीब वाचवलं दोघांना.
आयुष्य.
आता गाडी सकट वाहून गेले असते.
इथं बघ कस मोटर चालू आहे आपल्या, आणि तरी पण अहो नाही का असे ना तर आदल्या रात्री उघडला असता अख्खं. इकडं पण तीच परिस्थिती, आता गाळ जमा आलाय, चालू आहे अख्खं पाणी. ही अडीचशे मोटर म्हणते.
चांगला प्रेशर फेकतोय.
हा, या अडीचशे आहे. घाण आहे अख्खी. पाण्याची लेवल कमी झाली. इनोवाची टायर अख्खी बुडली तिथे.
काल आपण सकाळी आलतो तो पार त्या गेटला टच होता पार वरती.
अख्खं वर रे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता रात्री आपली ना एक मोटर खराब झाली नेमकी, त्याची वाइंडिंग गेली, ते मोटर टाकले रिपेअरिंगला. आपल्याला काय करायचं, दुसरी मोटर आणायची चाकणवर एकाकडून. आपण एक मोटर परचेस केली ना त्या दुकानवाल्यांकडून आणायची मोटर.
मोटर किती पावरची? 500 का?
पाचशे नाही, अडीच तीनची मोटर आहे अशी.
त्यांची आहे का?
अहो, ती चांगली चालते उलट पाचपेक्षा.
ते कालची कितीची होती काल लावलेली?
ती बारकी जुनी आहे ना, ती अडीच तीनची आहे.
आता कसला प्रेशर फेकते रो, चांगला प्रेशर आहे.
आणि पाचची. हा, मग ती काय तावड्यात बघून येऊ, बघ पाणी किती कमी झालं राव. चालू आहे अख्खं पाणी. ही अडीचशे मोटर म्हणते.
चांगला प्रेशर फेकतोय.
हा, या अडीचशे आहे. जास्त पाणी होतं रे, इथपर्यंतच झालं पाणी इथपर्यंत.
काल लय पाणी परतच.
आणि मग पार ते टायरच आहेत का इनोवाची, हो, तो इनोवाची टायर अख्खी बुडली तिथे.
काल आपण सकाळी आलतो तो पार त्या गेटला टच होता पार वरती.
अख्खं वर रे, ते पुन्हा एंटरप्राइजेसच्या तिथं होतं पार, इथपर्यंत पाणी होतं अख्खं. एक मिनिट चेक करून दे किती इथं काय वासरलं पाणी सगळं. एकच मोटर चालू आहे आपल्या, आणि तरी पण अहो नाही का असे ना तर आदल्या रात्री उघडलं असतं अख्खं. पाऊस उघडल्यामुळे ना अख्खं पाणी कमी झालं राव. फक्त आपली एक इमर्जन्सी मोटर आणावं लागेल. आज तरी ऊन दिसतंय. <laughs> काल तर 6:30 वाजेपासून आहे ना ऊनच बघितलं नव्हतं, अजिबात ऊन दिसत नव्हतं, अख्खं डग.
नुसते नुसते काळे ढग, नुसता पाऊस.
नुसता पाऊस, अख्खं जाम होतो अख्खं. आज तरी ना आता 8:30 वाजलेलं आहे, ऊन बिन पडलंय, ढग मोकळं आहे, सगळं ओके, पाऊस बिऊस पडत नाहीये. पण तरी पण आम्ही चाललोय चाकणला, तळेगाव चौकात आपल्याला मोटर आणायची.
अरे
हो, अख्खं मोकळं आहे, बरं झालं नशीब, लोक कामाला पण चालल्यात.
तुला माहिती का, काल दुपारनंतर इंद्रायणी नदीवर डायरेक्ट पोलिसच थांबले होते, डायरेक्ट बंद केलं, कोणाला जाऊन देत नव्हते तिथून,
हा, आयुष्य ब्रिज बंद केला डायरेक्ट.
ब्रिज बंद केलता.
आळंदचं ब्रिज डायरेक्ट पाणी गेलं वाटतं, कंटेनर अडकले दोन.
हा मग अरे एक तर चरवली ते डायरेक्ट गाडीच बुडायला लागली होती, नशीब वाचवलं दोघांना.
आयुष्य इथं बघ, इथं पण लय पाणी आलंय राव.
आता गाडी सकट वाहून गेले असते. अरे इथं पण लय पाणी आहे.
आयुष्य बघा, हो पाणी और
ब्रिज पार गेला असन.
इथला ब्रिज काय बुडतो रे, निघू घेतला ब्रिज बारीक.
हा
हा तो जुना आहे ना लई, आता दिसणार ना तुम्हाला इथून, नंतर काहीतरी दाखवतो जुना ब्रिज.
जुना आहे तो. काही गेले.
दुकानाचा ऍड्रेस माहित नव्हता, आम्ही नेमकं ते चाकण तळगाव चौक आहे इकडं असं पुढं आलेलो निघून, परत आम्हाला मागं जायचंय. म्हणलं मग नाश्ता करून जाऊ मध्ये मागं इथं पावभाजी भेटते, गाडी लवकर नाही जायचं. मग आलं जायचं नाश्ता बिष्टा करून मग पुढं जाऊ, मग परत मागं जायचंय. ते खराबवाडी रोडला युनिकेअर हॉस्पिटल शेजारी त्यांचं दुकान आहे हर्षदा इलेक्ट्रिकल, त्यांच्याकडून मोटर घेऊन जायचं आपल्याला. ते आले असतील का नाही काय माहित राव. आता बरोबर 9च वाजले ना, 9 वाजले ना आता, 9 वाजले का?
हा 9 वाजून गेले ना, 9 वाजून 8 मिनिटं,
हा का, फोन पण नाही लागत राव त्यांचा.
9:30 पर्यंत येतील बहुतेक.
I'm an expert at overthinking things that I shouldn't. You come across as a cool guy, someone is the opposite. And all my friends are
आज सगळं कॉर्ड आहे, हायवे पण चालू आहे, पुणे नाशिक हायवे एकदम ओके आहे सगळं. नाले बिले जाम झाले असेल काल पण. आमचा नाश्ता करून झालाय, आता 9:30 वाजलेत, बघू ते आलेत का नाही दुकानावरती. ओपन केला असेल तर आपल्याला मोटर घ्यायची, लवकर निघायला लागत मग परत जॉईंट बिंट पण करायचं आपल्याला मोटर, ते पण दिवसभर जाईन आपला.
leaving, but I wanna stay here. Can we just stay here?
ते हॉस्पिटलच्या समोर आहे बरोबर, पण आम्हाला शॉप सापडा त्यांचं राव. तिथं हर्षदा इलेक्ट्रिकल कुठं दिसेनाच हा, त्यांचा फोन पण बंद लागतो रे नेमका. तर दुसरं गुगलला टाक रे, गुगलला टाक गावन मग सांगते तिथं आहे का शॉप नंबर किती?
शर्मा कॉम्प्लेक्स. हा यो या बाकी शॉप नंबर 24, Talegaon Chakan road,
बर चल, याला विचारायला लागून मला तरी आपल्याला. Sharma complex,
Sharma complex, shop number 24.
Sharma complex मोठा असणार ना, JVB scheme असं असणार इथं.
हा मग
मग आता नाही विचारा बाहेर
ते बघू ना सर.
इथं असं काय वेळेस. हा पुढलं तर वेगळं आहे ना, 2-3 कॉम्प्लेक्स.
हा शॉप नंबर 24 आहे, म्हणजे असं तिथं कुठेतरी असणार आहे सर.
चालू कर थांब जरा, लालपरी घेऊन जाईल नाही तुला.
कोरल्याला घेऊन जाईन डायरेक्ट. हे तर झाडाखाली बघा म्हणते,
शर्मा कॉम्प्लेक्स चल बरं.
म्हटले हर्षदा इलेक्ट्रिकल सांगितले त्यांनी, तिथे म्हटले झाडाखाली या बघ.
हा चल, एकदम आत आहे रे, कसं आहे कळायचं पण.
हा मग त्याच्यामुळेच म्हटलं कळत नाही.
<laughs> आपण तरी गुगलवर टाकलं त्यावेळेला कळलं ते शर्मा कॉम्प्लेक्स आहे. दुसऱ्या माणसाला कळायचं नाही, अशा नवीन माणसाला. हा त्याला कळत नाही गुगल बिगल वरनं.
आता 10 वाजता येतील ते. 10 वाजता आले आपल्याला एक मोटर न्यायला लागेल. अबे रिपेअरिंगची पण लवकर व्हायला पाहिजे राव. रिपेअरिंगवाला फोन नाही केला, ओपन केली म्हणलं ना, ओपन केलं सांगतो तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे त्याला, आणि त्यावेळेस कळून किती वेळ लागेल आपल्याला. पण तीन तीन मोटर असले ना अडचण येणार नाही, पाणी लवकर फ्लो होईल बाहेर. थांबू चल थोडं तरी मग. आलंय पाहुणं काय आलं ना अजून, हे ट्रॅफिक मध्ये अडकले म्हणतात ते मागं खालुबऱ्यामध्ये. चल अर्धा तास लागेल आपल्याला यायला. तर म्हणलं संत शेठ आपण जाऊ फिरून पुढून मग जरा. इथून चल पाणी उडावते नाही हवा.
खालून रे ट्रॅफिक माहेर घर.
माहेर घरी जाम ट्रॅफिक असं आता ते रे, त्यांना वेळ लागेल म्हणलं इथं पुढून जरा मग जाऊन.
Maybe just one more drink. I can't help but think, where have you been? All my
आता जवळपास 11 वाजा आल्यात, ते आले असेल राव. आम्ही इथं आहे ना बाम फाट्यावर आलो. म्हणलं बराच वेळ होता, अर्धा तास होता आमच्याकडं. म्हणलं बाम फाट्या येऊ, कॉफी पी पिऊ. इथं कॉफी पी घेतली, चाललोय परत तिकडंच त्यांच्या शॉपवर. फक्त ते म्हणले मोटर चेक करायला लागेल आपल्याला आहे का नाही. आणि आपल्या मोटरला साधारण त्याचं ते बुश आणि वाइंडिंग गेली म्हणला, 7,000 रुपये खर्च आहे.
किती?
7,000 रुपये मोटरला.
नवीन कितीला आहे?
नवीन मागे रे, नवीन 25-30 हजार रुपयाचे. सेटअप 50,000 रुपयाचा तो सगळा.
अरे बापरे, ते 500 आहे ना?
महाग मोटर आहे, हा 5ची मोटर आहे, महाग आहे ती.
ते महाग आहे बरोबर.
तिला आता ना पुढल्या वेळेस ना सर्व्हिसिंग करून कायम ठेवायची पावसाच्या आधी नाही का. बघू.
life, all the lonely nights, you were always there at the same
आयला आता जस्ट फोन केलता मला, त्यांच्या मोटर नेमकी खराब झाल्या सगळ्या, एक पण नीट नाही मोटर. आणि त्यांच्याकडे आहे ती सिंगल फेजची मोटर पाण्यातली, त्यानंतर 2 महिने लागते नाही पाणी काढायला. नाही जमणार मला राव. बरं आलं कालच्या काल मी लगी ना रिपेअरिंग, ती मोटर खराब झाली ना लगेच देऊन टाकली रिपेअरिंगला. त्यांनी चालू केलेले. मला वाटतं तो म्हणाला 2-1 तास जाऊन भेटन, 3 तास लाग म्हणाला. त्यांना 10 वाजता खोललेली, आता 11 वाजलेत जवळपास. एक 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 एखाद वाजेपर्यंत आपल्याला भेटून जाईल मोटर. आणि ती काय फक्त लावायची, कनेक्शन द्यायचं आणि झाली काम, एवढंच त्याचं. जाऊ घरी. ती दुसरी मोटर चालू आहे आपली, अख्खं पाणी काढलेलं आहे, एवढं काय टेन्शन नाही. पाऊस पण उतरलेला आहे, फक्त आपली मोटर टाकायचं तोपर्यंत पाऊस थांबाय पाहिजे. पाऊस पाण्याचा लय त्रास होतोय तो दरवर्षी. ती अरे 4 वर्ष झाली मी पाणी काढतोय ती, एका चुकीमुळे, फक्त एका माणसाच्या चुकीमुळे मला एवढा त्रास आहे.
damn bar. I just never looked your way.
And I've seen every ocean.
किती काढणार पाणी याच्यात रे? अजून पाणी येते, आज टाके आले. एवढ्या लेवलला पाणी होतं, एवढ्या हो, एवढ्या पैसे पाया एवढ्या बरोबर काल. आता अख्खं गाळच आहे रे. आता किती उतरते पाणी काय माहिती. घाण आहे अख्खी. पाण्याची लेवल कमी झाली तशी पण. गाळ जमा आला रे. काल एवढं लेवलला पाणी होतं बरोबर, एवढं 3 फुटापर्यंत, एवढं 3-3.5 फुटापर्यंत पाणी होतं. हा, अख्खा गाळ आहे. रुमान पलीकडचं पाणी येतं इकडं अलीकडं. इकडं पण तीच परिस्थिती. अख्खा गाळ जमा आलाय. पहिला लय घाण रे राव. पाण्यात जायचं ना इच्छा नव्हत, पण पाण्यात जायलाच लागतंय. दादा असं आडवा मारा, आडवा चर. हा टाकीत घालायचं पाणी. चर मार ना, मोठं पाणी जाईन जरा. चर मार. हा एक मिनिट, गेट उघडायला लागणार आता. आईला जाम घाण आहे राव इथं. हळूहळू मारा. सर मारतं कुठे? मारतं का?
ती दोन्ही दोर मारा.
मागून घे, मागून मागून मार, मागून.
मागून घ्या ना तर मारून. पण मोतीद्वार घ्या ना, तिकडचं सगळं पाणी आलं पाहिजे. हा तसंच घ्या. हा
इथं हळू मारा, इथं हळू मारा. ट्रक टाकी.
टाकी झाड मारा.
ओ, अरे घाण. ये फक्त उकर जरा, फक्त थोडाच मारा, मग पाणी फ्लो होईल अख्खं. ओके, सगळं पाणी काढलं बा आता मोटरनी. चल गावात जाऊन येऊ. त्या रिपेअरिंगच्या मोटरचं काय आलं बघायला लागेल आपल्याला.
चकना कधी.
But I've never seen a color blue. Looking into your
होय, दुकान आहे भाऊचं. आहे का नाही काय माहिती आता. त्यांना लाव गाडा गोडा म्हणा आम्हाला. मला दाखवा काय झालं हिला ते.
हे काय हे? म्हणजे बुश बुश गेल्यामुळे काय झालं होतं माहितीये का?
हा.
ते इकडं इथंचा फोटो काढ की ही सळ केलेत आम्ही असे एखादे शिरलेले होते.
हा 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 ते पाईप का?
हा.
प्लास्टिक असतं नाही?
प्लॅस्टिक नाही.
मग?
ते पत्र्याचे चकत्या चकत्यापासून बनवलेलं असते ते.
हा का?
ते एखादं शिरलं होतं रोटर घासून.
बरं, आता झाले का मग?
ती काय सळ केलीत ना, ती सळ करायला वेळ लागला ना आम्हाला नाही.
हा, आता किती वेळ लागेल साधारण मग?
हे का ते पेपर टाकले, वाइंडिंग ते कॉल बिल मारून ठेवले आता.
हा, हे वाइंडिंगच आहे का?
हा.
शेट <laughs> आज ती रात्री 8 वाजून याला नीट व्हायला मोटरच्या आमच्या अजून अख्ख्या वाइंडिंग करून त्यात कधी अजून एक प्रॉब्लेम झालता याचा, बुश गेल ते म्हणला. आता त्यातलं मला एवढं कळत नाही, पण जास्त वेळ लागेल म्हणला अजून.
टाकना खावा.
<laughs> काय करायचं म्हणतो शेठ, जा पाणी पाणी जा पाणी नसतंय आणि जेव्हा नकोय तेव्हा पाणी जाम असतंय. हा चला गावात जाऊ राव. थोडा थोडा पाऊस येतोय, पाऊस नाही आला पाहिजे ड्रोन फ्लाय करू आपण जरा आज. हा ब्रिजवर बारबी उभीन. कालच्या पेक्षा पाणी कमी झालं सगळं बरं का. आणि तेव्हा हा घाट बुडला होता अख्खा, तो हा घाट बुडला असता अख्खा, इथपर्यंत बुडलो होतो. पाण्याचा फ्लो अजून पण नाही कमी झाला बरं का, अजून पण जोरात पाऊस पडतोय येड्या. पार्किंग पण ना आणि बघा हे पूल आता वर पाणी आहे. जलपर्णी अडकले बाकी पुलाला. आयला आताच मी ड्रोन नवीन घेतलेला आहे, मला एवढा उडवता येत नाही. ते वायर पण लई आहे, असं वाटतंय क्रॅश बीश व्हायचा माझ्याकडून. जर क्रॅश झाला ना डायरेक्ट टोटल लॉस, डायरेक्ट
1,38,000.
अख्खा लॉस होईल मी याच्यात. एफपीव्ही मला येत होता, एफपीव्ही पार तिथपर्यंत नेला असता, ते ब्रिज आहे ना तिथपर्यंत नेला असता मी एफपीव्ही.
एवढा जुना पण नाही, आठवडा पण नाही झाला अजून.
आठवडा पण नाही आला याला घेऊन, त्याला पण मी 8 महिन्याभरच्या आतच क्रॅश केला होता, नशीब ते रिकवर झालं माझ्याकडून. आता रिकवर ना, हा गेले की डायरेक्ट निघू झाला गावात, डायरेक्ट तुळापूरला जाईन, तुळापूरला.
पुढं जाईन, भरोसाच नाही.
पाणी तरी पण लय पाण्याचा फ्लो मोठा आहे.
When I'm nervous, I talk too much and overshare things. Yeah, I can be a mess, but you somehow.